नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? आम्ही देखील तुमच्या सर्वांच्या प्रेमाने, आशीर्वादाने मजेतच चाललंय. मंडळी, बऱ्याच दिवसांनी ब्लॉग बनवतोय. याच्या अगोदर फक्त व्हिडिओ शूट केल्या होत्या, कारण काल भावाचं लग्न होतं तुम्हाला सांगितल्याप्रमाणे. तर त्यामुळं फक्त मित्र लोक शूट करत होती, मी ब्लॉग बनवत नव्हतो. तर आजपासून खरोखर ब्लॉगची सुरुवात करतोय आणि आजचा व्हिडिओ टायटलवर तुमच्या सर्वांच्या लक्षात आला असेल की आज कशा संदर्भात व्हिडिओ बनवतोय. जी आपली जी परंपरा आहे ना, तर त्या मला खूप आवडतात व्हिडिओ शूट करायला. तर ही एक अशीच एक परंपरा आहे कोकणातली. लग्न झालंय, सगळं काय झालंय, तर एक गोतांबील म्हणून एक परंपरा चाललेली असते, म्हणजे गाव जेवण. म्हणजे एक कधी मटणाचं जेवण खावतात, चिकन बनवतात, म्हणजे अशा प्रकारे एक जेवण बनवायचं असतो, म्हणजे त्याला गोतांबील बोललेली जाते. तर एक कोकणात, म्हणजे मी कोकणातला पडतो म्हणून दरवेळेला मी कोकणाचं नाव घेतो. तर कोकणात एक अशी परंपरा आहे की लग्न वगैरे सगळं उलगल्यानंतर, पूजा वगैरे झाल्यानंतर पूर्ण गावाला गाव जेवण घालायचं असतं. म्हणजे बोकडाचं मटण घालतात, कोंबडीचं चिकन घालतात. म्हणजे अशा पद्धतीचं जेवण बनवून साजूक असतो, गोड चिकन अशा पद्धतीचं आपल्याला जेवण घालायचं असतो. तर त्या सगळ्या म्हणजे जी परंपरा असते तिला गोतांबील म्हटलं जातं. तर आज अशीच परंपरा मी व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यासमोर दाखवतोय. म्हणजे आपल्याला आज गोतांबीलचं जेवण आहे, तर कशा प्रकारे बायका सगळ्या एकजुटीने सहकार्य करतात. म्हणजे मी घाडग्याचं पडतो, पण पूर्ण गावातील लोक या ठिकाणी येतात, सहकार्य करतात. लग्नात जशा प्रकारे सहकार्य करतात तसंच अशा जेवणासाठी पण सहकार्य करतात. तर आज आहे गोतांबील. तर गोतांबीलसाठी सगळ्या बायका कशा प्रकारे तयारी करतात जेवणाची, तर व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. मंडळी, हा व्हिडिओ बनवण्याचा एकच कारण, कारण की ही जी परंपरा आहे ना, त्या अशा आठवणी असतात आणि ते साठवून ठेवण्याचं मी काम करतो सध्या तरी. कारण का आज गावच्या गाव खाली होत चालले आहेत. कदाचित सगळ्यांचे लग्न मुंबईला होतात आता, म्हणजे काही काळात सगळ्यांचे लग्न मुंबईला होते. फक्त भविष्यात मला वाटतं नाती गोती इतकीच लोकं अशा कार्यामध्ये दिसतील. पण जी पूर्वीपासून ते आतापर्यंत चालत आलेले आहेत, पूर्ण गाव एकजूट होऊन त्या कार्यात सामील होतो. या आठवणीच आठवणी राहतील असं मला कदाचित वाटतं, म्हणून हा एक व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न. तर चला व्हिडिओला सुरुवात करतो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. एकजुटीने ही गोतांबील म्हणजे ही जी परंपरा आहे ती कशा प्रकारे करतात, तर चला बघूया व्हिडिओमध्ये.
सगळ्यांनी एकदा इकडं बघा, व्हिडिओ शूट करतोय आणि व्हिडिओला मी सुरुवात करतो. बघा इकडं मंडळी बघा, गोतांबीलची सुरुवात झालेली आहे आणि मी व्हिडिओला सुद्धा सुरुवात करतोय. तर गोतांबील म्हणजे काय, तर मी तुम्हाला या अगोदर सांगितलेलं आहे. तर लग्न उलगल्यानंतर जी गाव जेवण असतो त्याला गोतांबील म्हटलं जातं आणि ही पद्धत आहे. बघा आता सगळ्या बायका या ठिकाणी जमलेल्या आहेत. कांदा, लसूण, खोबरा म्हणजे जो जेवण आपल्याला बनवायचं आहे त्यासाठी हे लोक तयारी करतात. आणि या ठिकाणी पोळ्यांसाठी पीठ ठेवलेलं आहे. तर बघा अशी गोतांबीलची तयारी करायची असते. तर आज आहे गाव जेवणासाठी चिकन पोळ्या, तर त्याची सगळी तयारी चालू आहे. मंडळी व्हिडिओ बघत राहा कशा प्रकारे ही म्हणजे आम्ही कोकणातले, तर कोकणामध्ये लग्न उलगल्यानंतर गाव जेवण घालायचा असतो. तर गाव जेवणासाठी म्हणजे बोकडाचं मटणसुद्धा असतो. तर आज आम्ही बोकडाचं मटण न ठेवता चिकन ठेवलेलं आहे आणि त्यासोबत पोळ्या. तर ह्या सगळ्या बायका आज त्यासाठी तयारी करत आहेत. बघा सगळ्या बायका या ठिकाणी जमलेल्या आहेत. प्रत्येक जणांनी जो हाताला काम लागेल तो करत आहेत. या ठिकाणी भातसुद्धा शिजवत आहेत. बघा म्हणजे 3 पायल्या तांदूळ टाकलेले आहेत या ठिकाणी आणि त्याचा भात आता शिजवत आहेत. आणि या ठिकाणी सगळ्या बायका कामाला लागल्या आहेत, म्हणजे वाटण तयार करायचं आहेत. काही लसूण, खोबरा, कांदा, बटाटा जे का असेल ते आपल्या परीने सगळेजण काम करत असतात. तर बघत राहा व्हिडिओ. आणि ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला रेसिपीसुद्धा पाहायला भेटणार आहे, चिकन रेसिपी म्हणजे गाव जेवण. त्याचबरोबर बघा वाटण्यासाठी कांदा खोबरा भाजून घेतलेला आहे या टोपामध्ये आता. आणि आता त्याचं आपल्याला वाटण करणार आहेत या सगळ्या बायका मिळून. आणि त्याच्यानंतर म्हणजे ही पूर्ण जेवणाची प्रोसेस या ठिकाणी हे बाया करतात. तर बघत राहा व्हिडिओ मंडळी, अतिशय मजेदार व्हिडिओ होणार आहे. आणि अशा क्वचित व्हिडिओ आपल्याला पाहायला भेटतात, कारण का गाव जेवण बनवताना कशी लोकं एकत्र येतात, सहकार्य करतात प्रत्येकाच्या याच्यामध्ये कार्यामध्ये, ते या ठिकाणी आपल्याला या व्हिडिओमधून दिसून येईल.
त्याच्यानंतर मी म्हटल्याप्रमाणे बोकडाचं मटण असतो, चिकन बनवलं जातं. तर या ठिकाणी आम्ही चिकन म्हणजे चिकन बनवत आहेत गाव जेवणासाठी. तर चिकन वगैरे साफ करतायत, करताना आपल्याला या व्हिडिओमध्ये दिसत आहेत. तर व्हिडिओ बघत राहा मंडळी. त्याच्यानंतर या ठिकाणी जो आपण चिकन साफ वगैरे करून घेतलेला आहे तो या ठिकाणी बघा सुकावाला आपल्याला करणार आहेत ह्या बायका. तर ते चिकनची म्हणजे फोडणी वगैरे दिलेली आहे. त्याच्यानंतर बघा पोळ्यासुद्धा या ठिकाणी बायका बसून करतात. बघा अशा एकत्र जोडीने तलतेत, पोळ्या वगैरे सगळ्या करतात. म्हणजे ही मजा जी असते एकत्र येऊन सगळं काय कार्य करण्याची, ती वेगळीच मजा असते. आणि आमच्या गावी एकजुटीने हे सगळं कार्य या बायका असतील, पुरुष असतील, ते एकत्र येऊन करत असतात. तर मंडळी बघत राहा व्हिडिओ. आणि या ठिकाणी आपलं चिकन शिजतंय, फोडणी वगैरे दिलेली आहे चांगल्या प्रकारे. आणि बघा, बघा, अशा रीतीने म्हणजे हे चिकन बघा शिजतंय. याच्यामध्ये सगळ्या प्रकारची रेसिपी जी असते ती या ठिकाणी टाकली जाते. म्हणजे मसाला वगैरे जे वाटण वगैरे केलेलं आहे, कांदा, खोबरा, लसूण वगैरे ते सगळं एकत्र या ठिकाणी केलेलं आहे. आणि आपला चिकन म्हणजे जो आहे तो आता शिजतोय, बनतोय. आणि व्हिडिओ बघत राहा, कारण का मी इथपर्यंत शूट केलेला आहे, कारण का जास्त वेळ व्हिडिओ लाँग होते, त्याच्यामुळं मी फक्त रेसिपी आणि लोक म्हणजे बायका सहकार्य कसं करतात आणि गोतांबील याच संदर्भात हा व्हिडिओ बनवला. तर मंडळी बघा कशा प्रकारे रेसिपी होती, कशा प्रकारे सगळं एकत्र येऊन सहकार्य केलं आणि गोतांबील म्हणजे काय, तर या ठिकाणी या व्हिडिओत मी दाखवण्याचा प्रयत्न केला. कारण का ह्या ज्या गोष्टी असतात, ह्या ज्या आठवणी असतात त्या साठवण्याचा मी एकंदरीत एक प्रयत्न करतो आहे. कारण का बघत राहा आणि व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडेल. या ठिकाणी बघा चिकन अतिशय सुगंध म्हणजे बघा मस्तपैकी म्हणजे दिसतंय सुद्धा, एकदम सुकं करतेत. सुकं ओलं आपल्याला या ठिकाणी करणार आहेत या बायका. आणि मस्तपैकी म्हणजे सुगंध सुटला आहे फोडणीचा आणि चिकनला सुद्धा स्मेल चांगलं सुटलेला आहे या ठिकाणी. तर खाण्यासाठी मला वाटतं आहे जबरदस्त होईल हा. आणि मला वाटतं आहे पोळी, चिकन या सगळ्या गोष्टी. आणि मग नंतर मग गाव जेवण काढलं जातं, म्हणजे सगळ्यांना या ठिकाणी बोलवलं जातं आणि मग एकत्र म्हणजे पंक्त्या उठवल्या जातात. तर ही असते लग्नाची गोतांबील म्हणजे गाव जेवण. तर बघा व्हिडिओ बघत राहा.